आज आपण झटपट अशी डब्यावरती होणारी पण अगदीच वेगळ्या पद्धतीने वालपापडीची सुकी भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला इथे चिरून घ्यायचा आहे. वालपापडीची भाजी बनवत असल्यामुळे तितकासा आपल्याला तो बारीक चिरायचा नाही, तर थोडासा नेहमीपेक्षा आपल्याला मोठा ठेवायचा आहे. त्यानंतर ना वालपापडीची इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण इथे सोलून घेतलेलं आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून आपल्याला निथळून घ्यायचे आहे. त्यानंतर ना अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे लागणार आहे. कढईमध्ये एक पळी आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरी मोहरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. थोडीशी जिरी मोहरी पड तडतडली की त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आणि कांदा हलकासा आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा जास्तही आपल्याला लाल होईपर्यंत परतायचा नाही, तर हलकासा त्यामधला कचवटपणा निघेपर्यंत आपल्याला तेलामध्ये तो इथे परतून घ्यायचा. त्यानंतर ना आपल्याला इथे आता इथे तुम्हाला दिसत असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथे समजलं असेल की मी मसाला इथे अजिबात अजून घातलेला नाही आहे. तर वालपापडी आपल्याला इथे तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. दोन तीन मिनटं लागले तरी चांगली तेलामध्ये आपल्याला तिला परतून घ्यायची आहे. त्यानंतर ना मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला वालपापडीबरोबरच चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना मी इथे वरनं मसाले घातलेले. तेलामध्ये मी मसाले घातलेले नाही, तर वरनं मी कच्चे मसाले घातलेले. हा अर्धा चमचा हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर आणि जो आपला घरगुती मिक्स मसाला असतो इत्यादी मी मसाले यामध्ये घालून घेतलेले. आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त मसाले करू शकता किंवा तुम्हाला मसाले नसेल लागत तर सरळ सरळ तुम्ही ते हिरव्या मिरचीचा ठेचा, हळद, हिंग घालूनसुद्धा तुम्ही ही भाजी इथे करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर ना भाजी आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायची. बघू शकता भाजी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी ती छान आणि मस्त खायला लागते जर या पद्धतीने तुम्ही बनवली तर. आता आपल्याला वालपापडी शिजण्या इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला जास्त अशी कोरडीसुद्धा बनवायची नाही किंवा पातळसुद्धा बनवायची नाही, पण हल्ली हलकीशी ती ओलसर राहील इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालून अगदी पंधरा मिनटं आपल्याला वाफेवरती हिला चांगली शिजून घ्यायची. झाकण मी ठेवलेले आणि पंधरा मिनटं इथे झालेले, तुम्ही बघू शकता छान असं पाणी सोकलं गेलेलं आहे आणि मस्त अशी लपथपीत झालेली आहे. जास्त पाणी नाही आहे, जास्त ओलसर नाही आहे आणि दिसते किती छान ते बघा. या पद्धतीवरती तिला आपल्याला ओलसर ठेवायची. भाजीबरोबर चपाती खाऊ शकता, भाकरी बरो भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. सकाळच्या टिफिनसाठी, डब्यासाठी अगदी झटपट तुम्ही या पद्धतीने बनवून घेऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया, तोपर्यंत बाय बाय.